लाडकी बहीण योजना आणि आज 1 ऑक्टोबर आहे आणि सर्वांना माहिती आहे की सध्या eKYCची प्रोसेस चालू आहे, ज्यासाठी आपल्याला 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. तरी देखील आज जर आपण eKYC ज्यावेळेसपासून सुरू झाले आणि आपण असं एकंदरीत जर आपण पाहिलं तर आतापर्यंत एक 15 दिवस तरी झालेले आहेत eKYCच्या संदर्भात, म्हणजे eKYC 15 दिवस झाले त्यावेळेसपासून सुरू आहे. अजूनही या eKYCच्या संदर्भात प्रचंड असे प्रश्न आहेत आणि त्यामुळे लाडक्या बहिणींना एकंदरीत जे आहे ही eKYC एक डोकेदुखी ठरत आहे. कारण की त्याचं कारण असं आहे की प्रचंड ठिकाणी जसं की बघा तुम्हाला माहिती आहे की वेबसाईटच सुरळीत चालत नाही. संध्याकाळी जर समजा उदाहरणासाठी कोणी 1:30च्या नंतर किंवा कोणी 2ला जरी प्रयत्न केला तर त्यावेळेस पण टेक्निकल एरर येतो, त्यावेळेस पण OTP येत नाही. मी तुम्हाला एक पुरावा दाखवतो बघा. तुम्हाला ह्या ज्या गोष्टी आहेत, खरं तर ही वेबसाईट जी बनवली आहे तर त्यांनी ह्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे की असं किती दिवस चालणार. मग असं जर झालं तर पुढे आणखी KYC आणखी पण पुढे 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 चालेल. बघा तुम्हाला एक बघा इथे बघा संध्याकाळी 1:30 म्हणजे 1:30 वाजता eKYC करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि झालं असं की पहिल्यांदा तर काय होतं की आधार नंबर तुम्ही लाभार्थ्याचा टाकला, आधार नंबर टाकता आणि हा कॅप्चा जो आहे इथला हा कॅप्चा इथं भरता आणि शेवटी सर्वांना माहिती आहे की OTP मी सहमत आहे याच्यावर क्लिक करायचं आणि OTP पाठवा करायचा आहे, परंतु OTP काय पाठवल्याच जात नाही. मग हेच जे आहे आपल्याला तिथेच जे आहे जास्तीत जास्त वेळ जातो. आता समजा इन केस जर OTP गेलाच, OTP पुढे या लाभार्थीच्या आधार क्रमांकाला जो लिंक असेल मोबाईल नंबर, त्याच्यानंतर आणखी परत तेच चालू होतं, दुसरा OTP मागितला जातो. आता दुसरा OTP पतीचा किंवा वडिलांचा टाकायचा असतो. आता इथे पण तेच मुद्दा आहे बघा. इथे जर आपण विचार केला म्हणजे 1 वाजल्यापासून जर विचार केला बघा, म्हणजे सॉरी 1:30 वाजल्यापासून विचार केला तर इथे 1 वाजून 51 मिनटं झालीत, म्हणजे अर्धा तास झाला, तरी पण जे आहे दुसऱ्या पेजला म्हणजेच आधार नंबर वडिलांचा किंवा मिस्टरचा टाकला तर त्यावेळेस कोणत्याही पद्धतीचा जो OTP आहे तर तो जातच नाही. म्हणजे एकदा लाभार्थीला गेला तर पुढे जात नाही. आणि त्यामुळेच एकंदरीत मी तुम्हाला सांगतो आहे की ही eKYC प्रचंड लाडक्या बहिणीची डोकेदुखी ठरलेली आहे. आणि काही काही ठिकाणी तर अत्यंत महत्त्वाची गरज म्हणजे मला प्रचंड लाडक्या बहिणीने सांगितलं की सर असा पण एक व्हिडिओ सांगा आणि त्या व्हिडिओमध्ये सांगा ज्या ग्रामीण भागामधल्या खास करून लाडक्या बहिणी आहेत तर त्यांनी या KYCसाठी सकाळी तुम्ही जाणार किंवा दुपारी जाणार तुम्ही आणि शहरी भागामध्ये जिथे इंटरनेटची सुविधा उपलब्ध नाही किंवा नेट कॅफेवर जाणार आणि तिथे तासोन तास घालणार, असं करू नका. सध्या ही eKYC तशा पद्धतीने होणार नाही, त्यामुळे संध्याकाळी eKYC करण्याचं प्राधान्य द्या आणि शक्यतो तुमच्या मोबाईलवरूनच तुम्ही eKYC करण्याचा प्रयत्न करा. वेगवेगळ्या वेळेला जर सर्वांनी eKYC केली तर फारच छान, पण शक्यतो तसं शक्य म्हणजे मला नाही वाटत तसं होईल म्हणून. दुसरा मुद्दा मी जसं सांगितलं तुम्हाला की OTP येत नाही.
OTP पाठवलाच जात नाही. पहिला लाभार्थीला गेला तर लाभार्थीच्या नंतरचा दुसरा जो आहे तर दुसरा OTP तर परत तो जात नाही. हे जे काही मुद्दे आहेत तर खरं तर या वेबसाईटला सुरळीत करणं खूप गरजेचं आहे. बघा, ह्या वेबसाईटमुळे लाडक्या बहिणींचं फक्त पैशाचंच नुकसान नाही तर वेळेचं पण नुकसान होतं. म्हणजे पैसा आणि वेळ, कारण ग्रामीण भागामध्ये जिथे इंटरनेट नाही तिथे नेट कॅफेमध्ये गेला तिथे तर पैसे देणंच लागतील. तर असं होऊ नये कुणाचं, आणि त्यामुळेच खास करून हा व्हिडिओ बनवत आहे मी की लाडक्या बहिणींना कळावं की सध्या eKYC करताना प्रचंड प्रॉब्लेम येत आहेत. त्यामुळे करायचीच असेल तर स्वतः स्वतःच्या मोबाईलच्याद्वारे करा. या संदर्भात आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सविस्तर व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पहा आणि एकही रुपया न कुणाला देता तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलद्वारे KYC करू शकता. ग्रामीण भागातील लाडक्या बहिणींना जे आहे KYCसाठी प्रचंड चकरा माराव्या लागत आहेत आणि तसं करू नका, त्यामुळेच मी खास करून हा व्हिडिओ बनवत आहे. आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारने खास करून तर या वेबसाईटवर काहीतरी काम करायला पाहिजे. ज्यांनी कोणी हे बनवली आहे तर त्यांनी पण याची दक्षता घ्यायला पाहिजे, कारण किती दिवस असं चालणार आहे, 15 दिवस झालेत पण तेच चालू आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आणखी एक डोकेदुखी ठरला आहे या योजनेच्या संदर्भात म्हणजे KYCच्या संदर्भात, आणि तो मुद्दा आहे की सेकंड OTP कोणाला पाठवायचा आहे. जर एखाद्या लाडक्या बहिणीला दुसरा OTPसाठी त्या लाडक्या बहिणी प्रयत्न करीत असतात, परंतु आधार नंबर तर पती किंवा वडिलांचा टाकायला सांगितलेला आहे, पण जर लाडक्या बहिणीकडे पती किंवा वडील या दोघांपैकी कुणाचा आधार कार्ड उपलब्ध नसेल तर मग कुणाला OTP पाठवायचा सेकंड OTP, यावर सरकारने स्पष्टीकरण द्यायला पाहिजे. हात जोडून विनंती आहे, कारण खूप वेळेस मी जे आहे म्हणजे या प्रकारची विनंती केलेली आहे की सरकारने यावर लक्ष द्यायला पाहिजे. त्यानंतर जसं की बघा उदाहरणासाठी सांगतो, जर एखादी लाडकी बहीण अनाथ असेल तर पती नाही वडील नाही, अशा वेळेस सेकंड OTPसाठी कुणाच टाकायचा, आईचा टाकायला गेलं तर तिथं स्पष्ट लिहिलेलं आहे की पती किंवा वडिलांचाच टाका. हे बघा इथे, मग चूक झाली तर उद्या लाभ बंद होणार किंवा काही अडचण येणार आहे. बघा, पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा, आईचा कसा टाकता येईल मनानेच नाही. सरकारने त्यामुळे सांगतो आहे की यावर क्लॅरिटी देणं गरजेचे आहे. अनाथ ताई कशी फॉर्म भरणार आहे, अविवाहित लाडकी बहीण, ज्या लाडक्या बहिणीचे वडील फार वर्षापूर्वी वारलेले आहेत, कुणाचा आधार नंबर टाकणार, कुणाचाच नाही, काहीच माहिती नाही, यावर क्लॅरिटी द्या. त्यानंतर बघा एखादी लाडकी बहीण आता प्रचंड आहे त्याच्यामध्ये विधवा आहे आणि त्यांचे पती हयात नाहीत, मग त्यावेळेस त्या लाडक्या बहिणीनं कुणाला OTP पाठवायचा, वडिलांकडे पाठवला तर वडिलांच्या तिथे पण त्यांची जी वहिनी किंवा त्यांची आई ऑलरेडी लाभ घेत आहे, तिथे 2 लाभार्थी असू शकतात. अशा वेळेस त्या विधवा ताईनं पण काय करायचं, या संपूर्ण गोष्टींचा विचार करून मी तुम्हाला हे असं सांगतो आहे की ही लाडकी बहीण योजनेची KYC खरंच जी आहे प्रचंड लाडक्या बहिणीसाठी एक डोकेदुखी ठरत आहे किंवा तशा प्रकारची गोष्ट बनली आहे. एकतर जर वेळ जरी दिला असला तर वेबसाईट चालत नाही, वेबसाईट चालली तर प्रचंड अडचणी आहेत. त्यानंतर समजा जर का काही अडचणी सुटल्या, समजा पहिला OTP गेला, दुसऱ्या OTPला अडचण येते आहे आणि याच्यामध्येच आणखी ग्रामीण भागातल्या लाडक्या बहिणींची पण जास्त तारांबळ उडते. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, आपल्याकडे KYC ही 2 महिने आपल्याला वेळ दिलेला आहे, 2 महिन्याच्या आत KYC करायची असं राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कोणी जास्त चिंता करू नका. सध्या जरी वेबसाईट नाही चालली, शक्यतो संध्याकाळी वेबसाईट व्यवस्थित चालते आणि त्याच्यामध्ये पण OTP 2 OTP पाठवले जातील का यावर पण शंका आहे, कारण स्वतः मी तो अनुभव घेतलेला आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळेचा जो सप्टेंबरचा हप्ता आहे तर तो हप्ता विना KYCचाच दिला जाईल, त्यामध्ये कुणाच्याही मनामध्ये शंका नसायला पाहिजे. आणि त्या हप्त्यासंदर्भात लवकरात लवकर शासनाने GR काढावा आणि पटकन त्या हप्त्याचं वितरण करावं. 15व्या सप्टेंबरच्या हप्त्याच्या संदर्भात मी बोलत आहे. या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काही जरी अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. परंतु ज्या ग्रामीण भागामधून लाडक्या बहिणी आहेत त्यांना विनंती आहे की विनाकारण तुम्ही सध्या तुमचा वेळ आणि पैसा दोन्ही वाया घालू नका. करायचेच असेल केवायसी स्वतः घरी करा, कारण आता सध्या दुपारी किंवा सकाळी कोणत्याही पद्धतीने ई केवायसी होत नाही. फार 4च्या अगोदर सकाळी पहाटे पहाटे होईल का, कदाचित काही लाडक्या बहिणींची होत पण असेल, पण यामुळे तुम्ही मधल्या टायमामध्ये गेला तर कोणत्याही लाडक्या बहिणीची होत नाही, वेळ पण जाईल आणि पैसे पण जातील. आणि असं ज्या काही लाडक्या बहिणी आहेत आपल्या तर त्यांचं तसं नुकसान होऊ नये, त्यामुळे हा व्हिडिओ होता खास करून. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.